दिवाळीला आपण कारेटं फोडतो तशी दिसणारी रानटी काकडी आणि तिची वेगळी वेगळी वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये नावं आहेत. आणि बघा कार्टीसारखीच दिसते, म्हणून निवडताना घेताना काळजीपूर्वक घ्या बघून. रानभाजी पाणी जिथे नसतं, वाळवंट रेतीमध्ये नॉर्मली उगवली जाते. राजस्थान, महाराष्ट्रात पण ही मिळते. महाराष्ट्रात हिला शेरण्या बोलतात आणि राजस्थानमध्ये हिला काचरी बोलतात. औषधी गुणधर्म असणारी, पौष्टिक, चवीला अप्रतिम, कडवट आंबट तुरट थोडी टेस्ट असते त्याची. त्याची भाजी आज आपण बघतोय राजस्थानी स्टाईलमध्ये. दोन्ही बाजूची टोकं काढून त्याचे 4 तुकडे करून घ्यायचे. त्याची बी दाताला चावून बघा, कडवट लागली तर सगळ्या बिया काढून टाका, आंबट तुरट लागली तर तुम्ही बिया घेऊ शकता. त्या जून बिया असतील थोड्याफार तर काढून टाका आणि त्याचे 4 भाग तुम्हाला हव्या तशा आकारात ती चिरून घ्या. फायबरने भरपूर, रानात उगवणारी, चवीला अप्रतिम आणि औषधी, म्हणजे आपोआप रानात मिळते बिनखताची. परत ही सुकवून हिची वर्षभर भाजी फ्राय केलं जातं, लोणचं बनवलं जातं. म्हणजे राजस्थानमध्ये याची रेसिपी खूप आहे. त्याच्यासाठी आमचूर पावडर मसाला रेडी करून घेतो आहे. राजस्थान स्टाईलमध्ये बनवतो आहे आपण. अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, हिंग पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा, हळद पाव चमचा. आता हळद मी ह्याच्यात नाही वापरली आहे. ती शेरणी जेव्हा मी वाफवायला ठेवली पाणी घालून तेव्हा त्याच्यात थोडीशी हळद आणि मीठ घातलं आहे आणि ती 10 मिनटं छान वाफवून घ्यायची. आता या मसाल्यामध्ये पाणी आणि मीठ घालून पेस्ट रेडी करायची आणि ती पेस्ट आपण तेलामध्ये छान परतायची. पेस्टने काय होतं, मसाले छान मुरतात, पाण्यात भिजतात, फुलतात ते आणि मग ते पेस्ट आपण तेलात चांगली फ्राय केली, मसाले जळत नाहीत आणि ते छान खमंग असे तेलामध्ये परतले जातात. आता आपली शेरणी बॉईल करून झाली आहे मस्तपैकी. कुकरला पण तुम्ही 2 शिट्ट्या मारून घेऊ शकता, कारण ती कडक असल्यामुळे चांगली शिजली गेली पाहिजे. आता फोडणी मेन आपली भाजी, राईचं तेल वापरलं आहे 2 टेबलस्पून तेल. पहिलं ते चांगलं तापून घ्यायचं म्हणजे त्याचा स्मेल येत नाही. जिरं पाव चमचा फोडणीमध्ये आणि जिरं छान तडतडलं की कांदा घालणार आहोत आपण, मोठा कांदा.
आले लसूण पेस्ट, क्रश केलेली आलं लसूण आहे, पेस्ट नाही आहे सॉरी. खलबत्त्यात कुटून घेतले आलं आणि लसूण. एक लसूण कांदा अख्खा आणि 1 इंच आलं, एक मोठा कांदा, हे छान तेलामध्ये गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट भिजवली होती ती त्याच्यात घालून सगळं परतवायचं आहे आणि ती वाटी धुवून जेवढं पाणी त्याच्यात होईल ते टाकायचं आहे आणि ते छान असं परतवत राहायचं आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा आहे. कोथिंबीर त्याच्यामध्ये आवडीनुसार. मसाला परतायला एक 5 ते 7 मिनटं लागतात, कारण तेल सुटेपर्यंत खमंग परतला ना तर ती मसाल्याची चव पण वाढते आणि भाजीला चव येते. तर बघा तेल सुटलं आहे. राजस्थानी भाज्या किंवा पदार्थ ना असेच बनवले जातात आणि मग ते फार टेस्टी लागतात. आपली शिजलेली शेरणी म्हणा, काचरी म्हणा, त्याच्यात टाकली आणि आता झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण छान तिला वाफ काढून घ्यायची. मसाल्यामध्ये चांगली ती मुरवायची आहे, लोणच्यासारखी होते. 2 दिवस ही छान टिकते, प्रवासात न्यायलाही उत्तम. भरपूर औषधी गुणधर्म असणारी काचरी किंवा शेरण्याची भाजी
तयार आहे. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर.